ची कारवाई करण्यात आली आहे, काय कारवाई करण्यात आली आहे, काय सांगता?
उदगीर ग्रामीण पोलिसांनी 22 तारखेच्या संध्याकाळी साधारणतः 11:30च्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार आम्हाला एका इनोव्हा गाडीमध्ये कर्नाटकमधून गुटखा मोठ्या प्रमाणात येत असल्याची माहिती भेटली होती. त्याप्रमाणे आमच्या माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही DB टीमचे PSI Bhise, Deore, पुन्हा चेवले मेजर आणि शिंदे मेजर यांना सदरची माहिती देऊन आम्ही एक सापळा आपल्या रिंग रोडला रचला. त्याप्रमाणे नमूदच्या गाडीचा पाठलाग करून एक सिने स्टाईलनं नमूद गाडीला पकडण्यात आलं. इनोव्हा गाडीचे पुढचे टायर फुटलेले होते, पाठीमागचं टायर बी फुटलं आणि आमच्या लोकांनी सीतापर्यंत त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन आतमध्ये पाहणी केली असता त्याच्यामध्ये रजनीगंधा, पुन्हा विमल पान मसाला आणि नवरत्न याचे मोठ्या प्रमाणामध्ये बॉक्सेस आम्हाला मिळून आले. सदरचा मुद्देमाल आम्ही दोन पंचांसमक्ष ताब्यात घेऊन जप्त करून पोलीस स्टेशन आणून लावलेला आहे. नमूदची कारवाई जवळपास याच्यामध्ये 7 लाखाचा गुटखा आपल्याला मिळालेला आहे आणि 11 लाखाची इनोव्हा गाडी आपण जप्त केली आहे. एकंदरीत नमूदचा मुद्देमाल हा 18 लाख रुपयाचा असून सध्या आरोपी जो आहे इम्रान शेख, राहणार लातूर, याची पोलीस कस्टडी आम्ही घेऊन आणखी चौकशी करत आहोत. याच्यामध्ये आणखी काही धागेदोरे लागतात का, इतर का कोणी याच्यामध्ये सहकार्य करणारे आहेत का, याच्याबद्दल आम्ही माहिती घेत आहोत. सध्या तपास चालू आहे.